कागल तालुक्यात रस्ते आणि दुसरा मंदिर याशिवाय विकासच व्हायला नाही. आता इथे तरुण आणि तडफदार उमेदवाराची गरज आहे.
त्याच्या मागच्या पंचवार्षिकला दुसरं मंदिर पाडलं. असं मंदिरं पाडायची. साहेबांनी कुठं मस्जिद बांधली, त्यांनी एवढं मोठं पुस्तक काढलंय, त्यांच्या समाजाची मस्जिद बांधली, त्या पुस्तकात कुठं उल्लेख आहे काय बघा.
गेल्या 25 ते 30 वर्षाचा मुश्रीफ साहेबांचा अनुभव जर बघितला तर 100% फरकानं मुश्रीफ साहेब यंदा सिक्स मारणार.
अभिमान.
फोन केला तर उचलतील का?
100%. आत्ता करू का? आत्ता करू का? आत्ता करा.
ठीक आहे, ह्यांची गॅरंटी, मुश्रीफाची गॅरंटी कोण घेतंय?
मी घेतो, मी घेतो.
हा, गॅरंटी घेताय?
घेतो.
तुम्ही 9ला उठणार, 10ला निवांत मध्ये आळस देऊन जिम मध्ये जाणार, तिथनं पुढं मग तुमचं पत्र घ्या, हे घ्या, मग मुजरा करा, होत नाही हो असं.
नाही.
राजसाहेब नला उठतात, जो म्हणतोय तो कितीला उठते त्याला तुम्ही विचारायला पाहिजे हा प्रश्न. वर तांगड्या करून पडणं म्हणजे त्याचं काम नसतं ते.
आता नवीन काहीतरी झालं पाहिजे नाही.
म्हणले की तिकडे कसं निवडून येतील?
येणार की 100% येणार. जनता सगळी बदलली हो.
नेते एका बाजूला.
नवीन नेतृत्व काहीतरी द्यायला पाहिजे नाही. वारे एकदम फिरले.
सभेला मुश्रीफच्या लाखो लोक असतात, कारण बाहेर आले की म्हणतात समरजीतला मतदान करा. आम्ही मुश्रीफचीच माणसं आहे, संजय मंडलीचा आहे. कारण आता गट गेलाय आमचा मुश्रीफ गटात, कारण सभेला हजर आहे की, कारण बाहेर आले की भलतच बोलले की आमचं डोसकं फिरतंय ना.
आमदार केलं कसं चालू नियोजन इकडे?
आमदार केला राजे आमचा न निवडून येता भरपूर निधी दिलाय. जे कोण बोलायला लागले त्यांना ते माहित नाही.
मग तुम्ही
दादा आमदार झाले की मंत्री होणार.
हा, पवार साहेब सांगितले.
पवार साहेबांनी सांगितले.
25 वर्ष दिलीच की, आता काय आणि राहिलंय?
रायसाहेबांची विचारधारा ही वेगळी आहे. जनता सुखी तर राजा सुखी.
सत्ता नसताना तिने ही कामं केली आणि ते मूळ म्हणजे शाहू महाराजांची वंशज आहेत.
आमच्या शरद पवार पाठीशी असल्यामुळे त्यांनी समरजित घाटगेच निवडून येणार.
सगळं जाऊ दे.
हो, घड्याळ 100% घड्याळ.
फिरेल का?
होय.
फिरेल.
फेरल्या 100%. सिक्स 100% होणार.
त्या गावात तरी समरजितला जादा पडतो. सारखा 5, 25, 30 वर्ष असं लोक कट्टाळल्यात.
कागल यंदा तुतारी म्हणतीये फक्त.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता कागल मतदारसंघामध्ये असलेलं अर्जुनवाडा या गावामध्ये आलोय. खरं तर संध्याकाळचा टाईम आहे, नेमकं लोकांची सुद्धा प्रतिक्रिया या विधानसभेविषयी अतिशय महत्त्वाची असणार आहे. आपण कागल मतदारसंघामधल्या अनेक भागामध्ये गेलो आहे आणि लोकांच्या, खास करून येथील लोकांचा नेमका कौल काय आहे आणि नेमकी इथं हवा कोणाची आहे खरं तर बघण्यासाठी मी आता अर्जुनवाडा गावामध्ये आलो आहे. खरं तर या भागाची परिस्थिती बघता या भागाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी 25 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केल्यानंतर लोक त्यांना परत एकदा संधी देणार आहेत का, त्यांच्या विरोधात असलेले महाविकास आघाडीकडून समरजित सिंह घाटगे यांना त्या ठिकाणी लोक संधी देणार, हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. नेमकं लोक हसन मुश्रीफच्या कामावरती समाधानी आहेत का, चला त्यांच्याकडूनच विचारून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
दीपक डोले.
बर, किती लोकसंख्या गावची अर्जुनवाड्याची?
2000 ते 2200 होईल.
मतदान होईल तेवढं?
नाही, मतदान 1400 आहे.
म्हणजे बारकं गाव आहे आपलं, लय मोठं नाही.
बारकं आहे.
काय म्हणते इकडे कागल यंदा मग?
कागल यंदा तुतारी म्हणते फक्त.
कसं काय?
होय.
काय कारण तुतारी म्हणायचं?
नदीला पाणी लई आलंय आमच्या, नाही त्यामुळे तुतारी म्हणते.
हा, कुणी आणले पाणी?
हा, महिन्यात एक येतं इथं, कापशीनं खाली एक आणि कापशी पर्यंत येतात दोन, म्हणून तुतारी म्हणतात.
कुणी आणले पाणी? बर, अहो संधी देऊया, षटकार मारूया एकदा मंत्र्याला तुमच्या.
आता 25 वर्ष षटकारच मारल्यासारखे, आता काय करणार? नांगर जरा येणार आमच्या शेतात.
हा, 5 टर्म दिले की तुम्ही?
25 वर्ष दिलीच की, आता काय आणि राहिलंय?
बर, मग आता कशासाठी बदलायचा?
हा, नवीन कोणतरी होऊन दे की चान्स देऊया एकदा.
का बदलायचा? द्यायला पाहिजे.
द्यायला नको. तुम्ही आता पत्रकार आहे, बरोबर आहे, तुम्ही न्यूज घेणार, तसं कुठला बी आमदारच विकास करतोय, काय पडलेला आमदार विकास करत नसतोय.
मग काय विश्वास ठेवायचा त्यांच्यावर?
हा, मग आता तसंच राहायचं, असंच राहायचं हे.
घाटगेवर काय विश्वास ठेवायचा? हा हा, बर.
काय 50 वर्ष असंच राहायचं, बदलायचा होणार की, 100%.
त्यामुळे आमदार बदलायचा, होईल का परिवर्तन? गॅरंटी आहे ठीक आहे, गॅरंटी आहे. अजून आमचा काय मित्र आहे त्यांच्या संवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय पलवान करता काय?
होय, दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय. पलवान आहे काय?
पहिलवान की नाही, <laughs> शिक्षणामुळे थांबली.
नाही, हा हा हा, बर. काय पोरं काय म्हणते विधानसभेला कागलच्या?
कागलच्या तुतारी.
तुम्ही करतो तुतारी?
तुतारी म्हणजे हे आता वेळ आली तुतारी ह्याच्यामुळे, घड्याळामुळे कितली वेळ आली आपल्याला.
कसं काय?
शिक्षण वेळ नाही.
हा,
कागल तालुक्यात मोठे शिक्षण संस्था नाहीत.
बर, तुमचं काय शिक्षण?
माझं 12वी झाले.
बर, पुढे काय नाही?
पुढे काय नाही.
काय जवळ काय शिक्षणाची सोय नाही इकडे?
शिक्षणाची सोय आहे, खरं तर शेती भरपूर आहे, शेती करायची.
दादा आमदार झाले म्हणतो. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
माझं नाव संजय खराडे.
तुम्ही काय करता काम?
मी शेती करतोय.
शेती किती शेती?
माझी 1.5 एकर आहे.
लोक तरुण पोर काय मुस्लिम हे समोरच गाठी नाव घ्यायला?
अहो, पर्यायच नाही दादांच्या शिवाय, कारण दादा आपल्या कागल तालुक्यात रस्ते आणि दुसरा मंदिर याशिवाय विकासच व्हायला नाही. आता इथे तरुण आणि तडफदार उमेदवाराची गरज आहे, कारण दादांचा विकास हा शाश्वत असणार आहे. आणि त्यांनी पहिल्यापासूनच सत्ता नसताना जुलपेवाडीच्या तेथे एक ओढा वळवला आणि त्यामुळे आमच्या नदीला पाणी यायला लागले. सत्ता नसताना तिने ही कामं केली आणि ते मूळ म्हणजे शाहू महाराजांची वंशज आहेत. शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं, कोल्हापूरमध्ये गोरगरिबांच्यासाठी बोर्डिंग, शिक्षणासाठी बोर्डिंग बांधली, मुलांना जे मुला मुलींना शाळा पाठवणार नाहीत त्यांना सक्तीचा दंड केला.
दादा नमस्ते.
बोला की.
काय नाव?
नितीन पाटील.
काय करता काम?
काय शेती.
बर, पाटील म्हणलं काय थाट असणार आहे?
नाही, तसं काय नाही.
नाही ना? काय करा इकडे आमदार केला?
आमदार गेला काय आता ह्याच्यानुसार जनतेच्या कौलावर सगळे.
मग आपण काय पुढे नाही, आपण जनता जाई.
तेच की.
हा, आपण काय करायचं?
काय <clears throat> आता पहिल्याप्रमाणे विकास कामं झालेले आहेत म्हणल्यानंतर साहजिक होईल परत आणि आहे तसं मुश्रीफ साहेब येतील असा एक अंदाज आहे.
मुश्रीफ साहेब
परत येतील निवडून असा एक अंदाज.
येतील का यायला पाहिजे?
येतील निवडून सरकारच्या निर्णयानुसार.
साहेब नमस्ते.
नमस्ते.
अजून थंडी सुटायची, लगेच पाखरू घेऊन आलाय.
थंड वाजायला
थंड वाजायला लागली आहे. बर, गारवा सुटलंय आणि इकडे कागल तापलंय आता.
कागल काय आता तापणार की.
तापणार.
तापणार.
हा, कसं होईल आता इकडं?
असं काय आमच्या गावात तरी समरजितला जादा पडणार.
जास्त पडतील.
वा.
कसं काय अहो, विकास केलाय, निधी आणलाय तुमच्या आमदारांनी.
विकास केलाय खरं, एकच सारखा 5, 25, 30 वर्ष असं लोक कंटाळल्यात. आणि चुकुत्राचं पाणी सगळं महिन्यातनं 2 वेळा येत नाहीत म्हणून चुकुत्रा नदीची काठीची लोक कारखान्याला पाणी 3 वेळा सोडतोय आणि इकडे 1 वेळा सोडतोय म्हणून लोक कंटाळलेले आहेत.
त्यामुळे विकास नाही कसं?
विकास केला असला तर आता जाणत नाहीत, नाही जाणत नाहीत.
जात नाहीत लोक, हा हा बर.
सभेला मुश्रीफच्या लाखो लोक असतात, कारण बाहेर आले की म्हणतात समरजितला मतदान करा.
बर.
म्हणजे आम्ही सभेला आम्ही मुश्रीफचीच माणसं आहे.
बर. तुम्ही त्यांची माणसं आहे?
म्हणजे संजय मंडलिकचा आहे, कारण आता गट गेलाय आमचा मुश्रीफ गटात.
तुम्ही नाही गेला?
मग सगळीच गेला की, कारण सभेला हजर आहे की, कारण बाहेर आले की भलतच बोलले की आमचं डोसकं फिरतंय ना.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
मारुती कुंभार.
बर, कुंभार साहेब काय करता काम?
काय नाही, शेती करतोय.
बर, शेतकरी आहे का इकडे सगळे?
होय.
नोकरीला कोण आहे का नाही?
कोण नाही नोकरीला.
बर, जास्त शेतकरी.
शेतकरी.
बर, काय पाण्याची अवस्था काय इकडे?
पाण्याची अवस्था काय, महिन्यात एकदा आलं तर येतंय, नाही तर नाही येतंय.
एवढी वाईट अवस्था आहे?
होय होय होय.
आमदार साहेब येत नाही?
आमदार साहेब तिकडे 2 टाइम पाणी मिळते नाही त्यांना. कापसीवर पाणी 2 वेळा मिळते, इकडे एकदाच येते.
बर, मग आमदार काय षटकार मारतोय का यंदा इकडे?
हा, षटकार आमदार समरजित मारणार नाही.
विकेट काढताय आमदारची? आमदारची विकेट काढायची काय?
आमदारची विकेट कशी काढायची?
बर, घाटगे साहेबांनी निवडून द्यायचं आहे?
होय, घाटगे साहेबांनी निवडून द्यायचं.
त्यांचं त्यांना जुळाय पाहिजे सगळं ती.
जुळणार की हो, कामं करणार, जुळणार. आता 30 वर्ष काय तो सत्तेत नव्हता, काय नव्हता, तरी पण त्यांनी कामं केल्यात. म्हणजे सत्तेत असताना कामं केल्यात म्हटल्यानंतर त्याचा काही संबंध नाही हो. आता नवीन काहीतरी झालं पाहिजे नाही.
म्हणले की तिकडे कसं निवडून येतील?
येणार की 100% येणार. जनता सगळी बदलली हो.
नेते एका बाजूला
नवीन नेतृत्व काहीतरी द्यायला पाहिजे नाही.
बरोबर.
म्हणून जनता निवडून देणार, समरजित देणार 100%.
देणार.
होय, तुतारीची हवा आहे.
वारं फिरले, आता कुठं रात्री?
वारं एकदम फिरले.
आता घोरपडे, संताजी घोरपडे.
बर, तिथं काय असते?
काय असं कारखाना चालू आहे.
कारखान्यावर? होय. चालू झाला ना सीझन?
चालू झाला.
सीझन चालू झालाय.
झाला.
बर, कोणाचा कारखाना आहे?
मुश्रीफ साहेब. आणि
मुश्रीफ साहेब. बर, कसं आहे कारखाना कामकाज?
बघायचं नाही विषय.
हा, बर, काय होईल आमदारकीला काय होईल इकडे?
काय होणार आता माहित नाही. होय.
हा, सांगाय तुम्ही, सांगाय आम्ही ऐकायचं.
शेवटी घड्याळ जो.
शेवटी घड्याळ.
शेवटी घड्याळ.
मग आधी काय?
उद्या घड्याळ, आज उद्या, ह्याच्या अगोदर पण घड्याळ, भविष्यातही घड्याळ.
घड्याळ आलं पाहिजे हा, आधी पवार साहेब तुम्ही होता, आता तिकडे अजित पवारकडे गेलाय.
100%. होय, विकासासाठी गेलो आम्ही.
हा हा, काय केला विकास?
विकास काय केलं? काय पुस्तक वाचाय ना तुम्ही?
हा, लोक म्हणते पुस्तकात खोटे येते, मध्ये ह्या गावात वाचले दुसऱ्या गावात येते.
अहो कसं आहे, जो पुढे चाललाय नाही आपले मराठ्यांची हे काय, जो पुढे जातोय त्याचा पाय वाढायचा. जसं एका बारडी जर खेकडे असले, एखादं वर चालले की बाकीची खेकडे करतात, पाय त्याचा वाढतात, त्यामुळे सगळीच खड्यात पडतात. असं तसं झालं.
आता प्रतिक्रिया. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं काय नाव?
राहुल सातवेकर.
बर, काय घड्याळ लावलंय?
हो, घड्याळ 100% घड्याळ.
फिरलं का?
होय.
फिरेल.
फिरलं 100%. सिक्स 100% होणार. आणि जनतेची कामं सकाळी 6ला जावा, एकही व्यक्ती असा नाही कुठला सकाळी 6ला गेल्यावर काम होणार नाही असं नाही साहेबांकडे. राजे उठून भेटणार कधी आणि लोकांची काय कामं नाही, नुसतं कोल्हापूर राहणार राजे. इथं काय विकास काय आहे? त्यांच्याकडे भाजपमध्ये होते, म्हाडाचं हे होतं, काय काम केलं असं एक काम दाखवा. साहेबांची कामं प्रत्येक गावात. आता 84 127 गाव काय कागल तालुक्यात आहे, एका गावात 2 कोटीचा निधी.
तुमच्या गावात किती आलाय?
आमच्याकडे ह्या दोन मला वाटतं 2.5-3 कोटीचा निधी आता सध्या.
नमस्ते.
नमस्ते.
तुमचं काय नाव?
किरण लुगडे.
बर, काय किती वय आहे?
50.
50 वय? बर, काय पोरं काय घड्याळ म्हणाल तिकडे कसं चित्र आहे?
घड्याळ नाही, घड्याळचं होत नाही ह्या टायमाला. आमच्या शरद पवार पाठीशी असल्यामुळं का नाही समरजित घाटगेच निवडून येणार. त्यांचा शाश्वत विकास. इथं पाण्याचा प्रश्न असा आहे की नाही, इथं एक 4च दिवस पाणी राहते, महिन्यात एक वेळा पाणी येते, 4 दिवसानंतर 25 दिवस नदी कोरडी राहते.
लय लवकर घातलाय.
स्वेटर घातले, थंड वाजते.
थंड वाजायला लागली.
बोला की.
काय करा इकडे तापवायचं, काय करायचं राजकारण?
नाही, तापलंच की.
तापलंयच. कोणाची हवा इकडे?
राजेंची.
राजेंची? कसं काय?
कसं काय म्हणजे सारखं काय त्यांचं असं काय?
काय केलं राजेने इथं? का बरं द्यायचं निवडून?
राजे काय करतील, ज्याच्याकडे सत्ता असेल ते करतील.
काय नाव?
सुकुमार ढोले.
बर, काय करताय काम?
मी शेती.
शेतीच करताय. काय शेतकऱ्यांचं म्हणणं काय इकडे विधानसभेला?
विधानसभेला पाण्याचा मोठा प्रश्न आहे आमच्या गावाला, कारण का महिन्यातून 2 वेळा पाणी कापसून तिकडे जाते आणि एकदा महिन्यात एकदा येते, आपल्या इकडे येते.
मग आमदार भांडत नाही तुमच्या?
आमदार म्हणून काय करावं, पाणी आम्हाला येतच नाही, म्हणजे भांडून तर काय उपयोग आहे?
बर, आता कोण काय पाणी कोण आणणार इकडे मग?
पाणी समोर आणलं 100% येणार पाणी आमच्याकडे.
समोरचे आले येणार 100%.
100% 100%, त्यात काय वादा.
त्यामुळे बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
काय करतं काम?
मी IT manager आहे.
कुठं?
मंडलिक कारखाना.
मंडलिक कारखाना. बर, काय आहे चित्र? मंडलिकांनी काय सांगितलं?
काय आता मुश्रीफ साहेबांना मदत करायला सांगितलं.
हा, करायची
करणार की 100%.
बर, एवढी शब्दाची किंमत असेल त्यांच्या?
दादांचा आदेश तो आमचा, आम्ही पाळतोच.
दादा निर्णय योग्य घेतलाय?
योग्य आहे. आता नेता जो घेणार आहे निर्णय तो योग्यच असणार ना.
बर, त्या पाय म्हणजे अवघड आहे म्हणजे कसं
काय काय नाही, काय नाही. गेल्या 25 ते 30 वर्षाचा मुश्रीफ साहेबांचा अनुभव जर बघितला तर 100% फरकानं मुश्रीफ साहेब यंदा सिक्स मारणार.
सिक्स मारणार.
हे 100% छक्का स्टेडियमच्या बाहेर.
Double hat trick.
हे विषयच नाही. कसं आहे, गेली 9 ते 10 वर्षे समरजित राजे काम करतायत आणि शाश्वत विकास करणार म्हणून ते सांगतायत. आता 9 ते 10 वर्षातली त्यांची आता ती मागची 5 वर्ष आणि आत्ताची 2 वर्ष ते सत्तेसोबतच होते. ते सत्तेसोबत असताना त्यांनी किती शाश्वत विकास केला तालुक्याचा, काय शाश्वत कामं केली? शाश्वत शाश्वत म्हणजे काय? आजी ग्रामपंचायत मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून 2 टप्प्यात त्याला 30 लाख रुपये आले, तर ते 2 टप्प्यात 30 लाख रुपये आले, हे कायमस्वरूपी राहणार नाही. ह्या आज तुम्ही प्राथमिक आरोग्य उपकेंद्रावर विरोधकांच्याकडून टीका होते. अर्जुनवाडचं एकदा आरोग्य उपकेंद्र येऊन बघा म्हणावं.
सिक्स मारणार.
हे 100% छक्का स्टेडियमच्या बाहेर.
Double hat trick.
हे विषयच नाही.
तुमचं काय नाव?
समीर दाडमुडे.
तुम्ही काय करताय काम?
शाहू कारखाना.
शाहू कारखाना. काय
काय प्रत्येक मित्रपरिवारांचा वेगवेगळे विचार असतात. जो मगाशी म्हणाला काय राजसाहेब नला उठतात, जो म्हणतोय ते कितीला उठते त्याला तुम्ही विचारायला पाहिजे हा प्रश्न. वर तांगडे करून पडणं म्हणजे त्याचं काम नसते ते. प्रत्येक व्यक्तीचे विचारधारा वेगळी असत्या. मुश्रीफ साहेब असतील, राजसाहेब, मंडलिक साहेब, प्रत्येकाची जी तत्व असतात ती वेगळी असतात.
कसे राजसाहेबांचे कसे विचारधारा?
राजसाहेबांची विचारधारा ही वेगळी आहे. जनता सुखी तर राजा सुखी. पोर्शेकार तुम्हाला माहितीच आहे. रक्त बदलणारा जर नेता असला तर इथं मेडिकल कॉलेज काढून काय उपयोग? हे बरोबर आहे ना? तुमच्या ह्या चॅनेलवर लागतात बातम्या, आम्ही वाचतोय, बरोबर. जर तुम्ही ह्यो शाश्वत विकास झाला तर गोरगरिबांचं काय? त्या गोरगरीब लोकांच्या अंगावर तुम्ही गाड्या घालता आणि एका रात्री रिपोर्ट बदलता, ते कितपत खरं आहे? सागर पाटील ही लोक आहेत, त्यांना कसं असतंय रोजगार थोडाफार असतोय हो. नेत्यांना कसं, मी सांगितलं की मी शाहूचा कर्मचारी आहे, मी अभिमानाने सांगतो. आमचा पगार 7 तारखेला जमा होतोय, सगळ्यांना बिल वेळेत 15 दिवसाला बिल मिळतंय, त्यात काय नाही.
आणि विरोधकांचं कसं आहे, कायतरी मी तुम्हाला अभिमान 100% आत्ता करू का?
फोन केला तर उचलतील का?
आत्ता करू का? आत्ता करा.
ठीक आहे, ह्यांची गॅरंटी, मुश्रीफाची गॅरंटी कोण घेतंय?
मी घेतो, मी घेतो.
हा, गॅरंटी घेताय?
घेतो.
फोन केला तर मुश्रीफ साहेब
उचलणार, गॅरंटी.
बऱ्यापैकी
बरोबर.
हे टोटली सगळं तुम्हाला माहिती आहे सगळं.
बरोबर आहे.
गॅरंटी आहे.
मी काय फोन लावत नाही कोणाला.
25 वर्षाच्या अर्जुन स्मशानभूमी का झाली नाही?
झालं नाही.
झालं नाही.
बरं, मुश्रीफ साहेबांवर एक आरोप केला जातो की फक्त कंत्राटदाराचा विकास केला जातो किंवा ठेकेदाराचा विकास
नाही, त्याच्याविषयी आपल्याला काय माहिती.
काय काय नाव तुमचं?
सदाशिव सातवेकर.
बरं, किती वय?
वय 58.
बाय, गाव राजकारण लय डेंजर आहे तुमचं.
होय होय.
हा
हाय हाय, तालुका विद्यापीठच म्हटले नो कागल तालुक्याला, राजकीय विद्यापीठ.
काय करा निवांत शेतकऱ्यांना काय म्हणा इकडं, आमदार कोणाला करायचं?
शेतकऱ्यांनीच काय, आमचं काय म्हणणं आहे, शाह सरकारनं सोयाबीनविषयी कधी एक शब्द बोलला नाही. शेतकऱ्याचा प्रश्न काय, उद्धव ठाकरे होता त्यावेळी 9,000 सोयाबीन 8,000 दर झालता. त्या सरकारनं काय केलं, सोयाबीनच्या दरावर कधी बोलल्यात? गुजरातला उद्योग गेलं कधी बोलल्यात?
लाडकी बहीण दिली आता?
लाडकी बहीण देऊन काय करायची, 1500 दिलं, तिला डबा 500 रुपये वाढवला, मग कुठं राहिलं काय सांगा की.
सरकार चांगलं नाही.
लाडकी बहिणीला दिलं आणि दाजी सारे कामा केला, बरोबर आहे का नाही?
चालू नियोजन इकडं.
आमदार केला राजे आमचा.
तुमचे राजे?
राजे.
काय केलं राजे, काय केलं नाही म्हणते, काय काय करता निवडून?
अहो, निवडून आल्याशिवाय करणार कोण काय? न निवडून येता भरपूर निधी दिलाय. जे कोण बोलायला लागले त्यांना ते माहित नाही.
मग तुम्ही सांगा.
आम्हाला बावगा करायची सवय नाही.
सांगा काय नाही दिलाय.
15 लाखाचं मंदिर, 25 लाखाचा बोर्ड, कुठलंही त्याला प्रशासकीय बोर्ड लावल्यानंतर येते ते बी बांध चालू झाल्यावर देवळात त्या. त्याच्यानंतर खाली आम्ही 7 लाखाचे 5 लाखाचे हे बसवले पेविंग ब्लॉक. कुठेही समरजित राजेंनी 25-15 मधनं निधी दिला, बसवला. कुठल्याही त्या मंदिरच्या लोकांना विचारायचं, दोनच लोकांना माहिती आहे. असं बावगा करून मतं मिळवायची नसतात. मुळात जर मुश्रीफ साहेबांनी वाटोळं जर काय लावलं असलं तर आमच्या कापसीपासून खालचा भाग आहे बिन पाण्याचा पडला. महिन्यातनं एकदा पाणी, जसा कारखाना चालू झाला तसं पूर्ण पाणी त्यांनीच खाल्लं.
पाणी इकडं मिळतच नाही.
बर.
एक जर लिकेज लागलं तर ते बोंबाला ऊस वाळलाच.
हा. बरोबर. हा.
धरण प्रत्यक्ष भरून सुद्धा खाली पाणी यायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे.
बर. मग 25 वर्ष लोकांनी काय निवडून दिलं? 25 वर्ष लोकांनी कसं निवडून दिलं इथं?
लोकांना उल्लू बनायची सवय आहे हो.
हा.
कुठल्या मराठा समाजाला काय लागतंय? मंदिर लागतंय. निवडणूक तोंडावर आली, आचारसंहिता लागली, त्याच्या आधी 2 दिवस इथं मंदिर पाडलं, त्याच्या मागच्या पंचवार्षिकला दुसरं मंदिर पाडलं.
हा हा. हा.
असं मंदिरं पाडायची. साहेबांनी कुठं मस्जिद बांधली, त्यांनी एवढं मोठं पुस्तक काढलंय, त्यांच्या समाजाची मस्जिद बांधली आहे, त्या पुस्तकात कुठं उल्लेख आहे काय बघा.
हा हा. हा. नाही.
स्वतःच्या समाजाचं काही लिहित नाही. मग का हे मराठा समाजाला उल्लू बनवायचं, एवढंच काम त्यांचं चालू आहे आणि त्यावरती इलेक्शन जिंकायचं.
हा हा. पण मंदिरापेक्षा बाकीचं पण रस्त्याचं, आरोग्याचं.
अहो मस्जिद बांधलेलं मला एखादं उदाहरण दाखवा ना, त्यात कुठं मस्जिद बांधलेलं ते पुस्तक कुणाकडे असलं तर आणावं आणि त्यात दाखवावं.
हा. बर.
शिवाजी महाराजांचा पुतळा बांधला, ह्या जोमकाईचं मंदिर बांधलं, भैरोबाचं मंदिर पाडलं, ह्याचं मंदिर बांधलं, मंदिरच फक्त.
कागलमध्ये. हा. हा. हा.
आपला समाजच उल्लू बनवायचा आणि मतदान घेऊन निवडणुका जिंकायच्या, एवढा फंडा त्यांच्याकडे आहे साहेबांच्या.
बर. मग होईल ना बोललो समाज. माझं यंदा काय होईल इथे? होईल का तसं?
यंदा नाही, यंदा तुतारी, ह्या वर्षी नक्की तुतारी.
हा. किती मतांनी येईल?
ते मताने येईल असं काही सांगता येत नाही, पण 100% तुतारी येणार, गॅरंटी आहे, गॅरंटी आहे.
हा. गॅरंटी आहे. 23 तारखेला यायला लागतं या.
आणि तुतारी यायला जर कृपा कुणाची असली तर ते समरजित दादांच्या पेक्षा पवार साहेबांचं जे ते जोडण्यांची हे आहे त्याच्यामुळं तुतारी 100% येणार.
हा. हा. बरं. म्हणले की सगळे नेता पुढारी सगळे तिकडे आहेत, कसं येतील?
मंडलिकचे पुढारी आहेत तिकडं, पुढारी स्टेजवर आहेत, जनता काय बोलायची ते बोलायला लागले जनता.
हा. हा. बरोबर. हा.
त्यांना काय मंडलिक साहेबांचा त्यांनी कार्यक्रमच केलाय.
हा हा.
वीरेंद्र मंडलिकना अगोदर जिल्हा परिषदला पाडलं, नंतर गोकुळात पाडलं, त्याच्यानंतर गोकुळात परत त्यांना घेत होते कुठलं ते स्वीकृत संचालक, तिथंही त्यांना आडवं पाडलं.
हा. हा. हा हा.
का मंडलिक साहेबांच्या लोकांनी मतदान द्यावं यांना?
राग आहे म्हणा.
राग आहे.
हा.
आता शेवटी वरची राज्य लेवलची युती आहे, त्याप्रमाणे मंडलिक साहेबांनी स्टेजवर जायला लागतंय, जनता जाणार नाही त्यांच्याबरोबर.
बरोबर. हा. हा हा. बरोबर. त्यामुळे परिवर्तन 100%.
साहेब आणि वीरेंद्रदादा हे स्टेजवर राहतील, मतदार 100% आपल्याकडे राहतील, परिवर्तन 100%.
हा. परिवर्तन 100%. तर अर्जुनवाडी गावातल्या त्या ठिकाणी लोकांच्या बघायला मिळतात. खरं तर गाव बघायला गेलं तरी गाव छोटं असलं तरी पण प्रतिक्रिया अतिशय मोठ्या दणक्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या. बेधडक प्रतिक्रिया करता या गावात दिल्या. आजपर्यंत आपण कागलमधल्या जेवढ्या ग्राउंड रिपोर्ट घेतले त्यातला अतिशय महत्त्वाचा हा ग्राउंड रिपोर्ट त्या ठिकाणी म्हणावा लागेल, कारण दोन्ही गट समोरासमोर होते, प्रश्नाचे उत्तर एकमेकासोबत देत होते. त्यामुळे या गावातून नेमकं कोणाला लीड भेटणार हे खरं तर संभ्रमाचा विषय असणार आहे. येणाऱ्या 23 तारखेला त्या ठिकाणी समजेल. पण एकूण प्रतिक्रिया जर घेत असताना तर अनेकाकडून सांगण्यात येते की मुश्रीफ साहेबांनी मोठी कामं केली, मोठा विकास आणला, त्यांच्या पाठीमागे उभा राहायची अशी चर्चा चालू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातीपातीचं कोणतंही राजकारण या भागामध्ये दिसत नाही. खरं तर ज्या पाठीमागे घाटगे गट आहे त्यांनी सांगण्यात येते की घाटगे गटाकडे त्या ठिकाणी सत्ता नसताना सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात या गावामध्ये कामं केली, त्यामुळे या गावाचा निकाल हा 23 तारखेला आपल्या पुढे स्पष्ट होईल. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, अर्जुनवाडा.